आपल्याकडे काही ड्रोन नाही, पण ड्रोन शॉट घेऊ आपण. बघा. ओम. बस लाली गेली मदत करायला आता. हा पळ पटापट, दाब गवत दाब बाप्पा. गवत निघलाय ना काही थोडा डील केलेली आहे मी. बालदी येऊन भेटते आम्हाला पावडरच्या सोबत. सो आम्ही लगेच फोन करून कळवलं, निघालोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. सो गाईज, आता आपण आलो इथे शेतावर चिखल करायला. हे बघा, अशा प्रकारे चिखल करतात. पहिला हो हे करून झालं होतं, आपण नांगर लावून झालं होतं अगोदर. आता हे इकडनं आपण हे करतोय, त्याच्यावर लगे भात पेरूया आणि लगेच थोड्याच दिवसात भात वरती येणार. आला तर, नशिबात असला तर. असतो नशिबात, खूप असतो आमच्या. बघूया आता, बघत राहा तुम्ही लास्टपर्यंत. ते पप्पाच्या डोक्याला लागलं तर बोलायला लागलं बरंच, काय कामाने करत तुम्ही असं तसं. बेकार आहे पप्पा आमचे, खतरनाक. लाली पण इथे हेल्प करायला आले. पायाने ती हे करते, थोडी मालिश करते पूर्ण याची शेताची. बघा, आता याच्यावर थोडा भात पेरू आपण आणि नंतर लगे याचं ते बनवतात ते बनवू आणि त्याच्यावर गोल गोल फिरू पूर्ण. आता थोडं गवत वगैरे झाले उचलू. मोठाप्पा मला सांगत होते ते चढवला, ते चढवला. हाय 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 टेक्नॉलॉजी आणि हे झाल्यावर काहीच आपण जाऊ घरी, फ्रेश वगैरे होऊ. आपला अवतार बिघडलाय. पप्पाचा तोंड बघा, तोंड बघा, फुल असता चेहरा. नाद नाही. काही आपण तिकडे त्या एरियात जाऊ बाप्पा, दगडन जा. चंब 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 तरसे सपाक. हे सगळं उपटायला लागेल आता पूर्ण. आपल्याकडे काही ड्रोन नाही, पण ड्रोन शॉट घेऊ आपण. हे बघा, घाम निघला, घाम चांगलाच घाम निघलाय गाईज. बघला बघा की. आता याची लेवल झाली, पाणी सुकल्यानंतर याच्यावर थोडं हे टाकू आपण, थोडं नाही जास्त टाकू, भात पेरू. भात पेरणं झालं का मग त्याच्यावरती ते बनवून करतात ना याचं काय बोलतात त्याला, वर्षानुवर्ष विसरतो बोल एक एक शब्द. त्याच्यानंतर फिरू आपण, ते तुम्हाला दाखवणार मी कसं फिरवतात ते. भात आपण आता नाही पेरणार, 3-4 दिवसानंतर पेरणार, का की जरा सुकू द्या. पावसाचं वातावरण खूप आहे, जास्त पाऊस पडला तर भरलं वगैरे शेत तर मग पूर्ण वाहून जाईल ते पेरलेलं. आणि बगलं बिगलं खूप पडतात ना, थोडं ऊन आला पाहिजे आता. लिटिल बिट पाणी मागते, लिटिल बिट.
बाकी काही पप्पा आणि मी ते ट्रॅक्टर मुद्दामून चालवत नाही. ते ट्रॅक्टरचा गिअर आणि ब्रेक काही समजतच नाही. टाका दुसरा गिअर ना परत चौथा गिअर, म्हणून ट्रॅक्टर चालवतच नाही आम्ही तो. लाली गेली मदत करायला आता. हा पळ पटापट, दाब गवत दाब बाप्पा. गवत निघलाय ना काही थोडा थोडा, तो दाबते पायाखाली बघा. हो बाकी काही शिकवलं बघा कसा गेलेला आहे. रमसम टेक हेवी ड्रायव्हर आहेत मोठे पप्पा आमचे. झाला ते पण निघल्या, आता आपण पण निघू. मध्ये मारून झाला आपण. आता तिकडे ती पाटी दिसते का मोठी लास्ट वाली बघा, ही बघा ही वाली. याच्यामध्ये आता जाऊन आलीवर उभा राहू आपण. कॅन्सल झाला ते नांगडा, याच्यावर आलीवर उभा राहायचा. हा बघा हा शेत आहे आपला. हा बघा काही आता ट्रॅक्टर इथे आपला चालू आहे. हे पूर्ण असंच करायचं लेवल याच्यामध्ये सेम चिखोल. आमच्याकडे चिखोल बोलतो, तुमच्याकडे काय बोलतो माहिती नाही. आता हे एवढं पूर्ण हे करायचं आहे तिथपर्यंत. ड्रोन शॉटमध्ये बघितलं असेल तुम्ही किती करायचं आहे ते. सो आता हे झाल्यावर बघू आपण. आली वरती उचलून ठेवलेली आहे आणि नांगर वगैरे एकदम ते चिखल काढलेला आहे. पुढचा पण ते काढला. आता पप्पा चालले घरी. जास्त नाही मारलं काय, डिझेल नाही आणि ते बरोबर बसत पण नाही सध्या. पाणी थोडा जास्त पाहिजे म्हणून मजा येईल थोडं मारायला असं. त्यामुळे जास्त काही मारलं नाही. बघ दाखवतो तुम्हाला किती किती मारलाय ते. बघा ह्यो इतकाच पट्टा मारला एवढा आणि तो तितका पट्टा मारलाय, तर बरोबर बसत नाही बघा, वरतीच राहते गवत. म्हणून स्वतः चला आपण पण निघूया. चला मीटरचे बॉक्स लावा का कसा टिकना लावा दिया.
Tecnologia.
हे
Tecnologia. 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 Tecnologia.
काही आता आम्ही आलोय यतीश करता सामान भरायला आणि मी खेळतोय चावलांच्या ह्याच्यात. हे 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 बघा, राशनच्या दुकानावर लई जाम मजा येते खेळायला.
ते तिकडे भेटतील ना, डेअरीमध्ये भेटतील ना.
खूप त्याला काहीच माहिती नाही सध्या. तो मम्मीला विचारून घेत लागला एक एक वस्तू, तोपर्यंत आपण गेम खेळू.
मन भरत लावला त्यांचा एक एक करून. तोपर्यंत काय आता करायला आपण शोरमा खाला. काही व्हिडिओ नाही काढली मी, स्टोरेज फुल होता. काही सामान भरू आणि निघू लगेच. आता आलोय खारबावला. एक डील केलेली आहे मी, बालदी येऊन भेटते आम्हाला पावडरच्या सोबत. सो आम्ही लगेच फोन करून कळवलाय. खुशी बघा, खुशी बघा, आईची नवीन बालदी येते गाईज, घरी नवीन बालदी येते.
ते विचारू
आणि माझं बघा काय चाललंय.
कोण बोलते त्या बघ पहिला. मैं बडी माँ
चायला डायलॉग बघ. SK group वरून फोन आलेला आहे,
रॉय.
रॉयल ग्रुप वरून फोन आलेला आहे तुम्हाला. मी त्यांच्याशी बोलून घ्या, मला यायला लागेल का इकडे?
हाँ हाँ, मंगला साइड बोल रही है.
<laughs> मंगला सेट बोल रही है.
मंगला ताई बोलते हैं का?
पायगावरून घ्या. महिला अध्यक्षाचे मेन काय म्हणतात अध्यक्ष.
अरे तो हुशार आहे पोरं आमच्यापासून तुमच्यापासून.
हा सेटिंग आहे, सेटिंग लावत लावले आम्ही.
ती पण ती पाहिजे बालदी फ्री.
कसं सस्त्यांना महिला अध्यक्षाचे मंगला मंगला कदम.
दोन बालद्या, दोन बालद्या फ्री एक याच्यावर आम्हाला.
हा
एक तुला एक म्हणा. मम्मी तुझी खुश माझी खुश.
गायांची प्लॅनिंग बघा.
मेरे पास एक मस्त प्लान है.
ते एका पॅकेटवर, हे बघा या पॅकेटवर या दोन बालद्या आम्हाला पाहिजे. यतीशी आणि माझी प्लॅनिंग, एक त्याला एक मला. माझ्या मी पण खुश, त्याच्या मी पण खुश. पोरांनी काहीतरी कमवला.
घरात सांगता हो. बरं याला
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
काही काकांनी बघा संतूरची टी शर्ट आम्हाला भेटलेली, यावीच घेता घालून. ते पोराला असेल हो, आम्ही घ्यायचे नाही, यावी वापरायची.
आपण साबण घेतो ना वापरता नाही. संतूर घेत
मी घेतो आमचे संतूर. हे टी शर्ट है क्या एक्स्ट्रा? वो टी शर्ट देना मेरे को.
अभी देखिए,
क्या दोनों ने पहना है और एक ही दे रहे?
अभी दे दे उसको, चल निकाल के अभी दे दे.
काहीच टी शर्ट आहे पण माझ्या मापाची नाही, सो नाही घेत मी, कॅन्सल केली. काहीच पैसा आता जात आहे. सामान आपला घेतलेला आहे. बघा इथे पोतली बांधली आणि एक बालदी उचलायची याच्यातली. हे बघा चांग चांग झाले.
दोन दोन बालद्या, दोन बालद्या देत नाही.
सो काहीच निघूया आता. काही आम्ही आता बालदी घेऊन निघालोय.
आईला बेकार. आता काही उद्या नवीन बालदीमध्ये आंघोळ करणार, एकदम फ्रेश फ्रेश. ही पावडर पण बालदीमध्ये टाकणार थोडी आणि अंग धुणार. मग उद्या काय गोराच पडणार आहे ते खूप. तो काय आता आपण चाललोय घरी सामान घेऊन. घरी गेल्यावर मग आपण जाऊ पायाला. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, एक नंबर. हे या मधी मधी ते साला काय ना काय लावलाय बोल. हे येते डायरेक्ट आपण पाहायला जाऊ. काय रो या घेऊन जाऊ ना पहिला पाहायला. तेच कुठं आता काय जातं कालोख पडला आता. काय करायचं बोल. काय आता मग करा जाऊ पहिला. आई हा बघा Maddy, Maddy happy birthday, Maddy happy birthday, happy birthday. चल चल, मस्ती करतस. आई आता आम्ही चाललोय पाड्यावर, सॉरी पायाला. ते थोडं हार्डवेअर मध्ये काम आहे, तो काम करू आणि लगेच तिकडनं जाऊ आपण चिचकुंड बघायला. कसं काय वातावरण जरा चेंजेस बघूया, पाणी वाहतोय का नाही कसं काय. मग आपण तिकडचा एक छान असा व्लॉग बनवू आपण एकदम छान असा. आणि आता सध्या तरी व्ह्यू बघा, व्ह्यू इकडे आमच्याकडे माउंट एव्हरेस्ट आहेत ना सगळे एकदम असे काय बोलतात बर्फाने भरलेले आहेत. बघा दाखवतो बघा, हे बघा बर्फ बघा किती पडलाय. डोंगर डोंगरवर डोंगर झालाय बर्फाचा. कडक ना व्ह्यू बघा, व्ह्यू व्ह्यू एन्जॉय. हे बघा ब्लेड घेत लागल्यात सध्या फर्जीसाठी, काही काम आहे ग्राइंडरसाठी, ते घेऊ आणि निघू. काही हे बघा हे दोन घेतलेले आहेत. आता जाऊ तिथे टीव्हीच्या दुकानात केबलची वायर घ्यायची आहे. ती वायर इथे भेटलेली आहे आम्हाला. ती बघा टांगोली शोधते दादा, ते घेऊ आणि निघू लगेच घरी. गाईज कसा वाटला आपला ब्लॉग आजचा ब्लॉग कडक ना? ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.